हाय, हॅलो, नमस्कार तुम्हा सर्वांना. कसे आहात सर्वजण? चांगलेच असणार अशी आशा व्यक्त करते आणि ब्लॉगला सुरुवात करते मी. आजच्या ब्लॉगचा विषय थोडासा मी कुंभमेळ्याचा घेतलेला आहे. थोडीफार मला जेवढी माहिती आहे तेवढी तुमच्याशी मी शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर हा कुंभमेळा कुठे कुठे होतो आणि किती वर्षांनी होतो, कुंभमेळा किती दिवस असतो आणि नागासाधू म्हणजे काय, ते कधी नागासाधू बनतात आणि नागासाधू कुणाला म्हटलं जातं, जे कपडे घालून साधू बनतात त्यांना नागासाधू म्हणतात का, किंवा नागासाधू किती वर्षानंतर बनले जातात, किंवा त्यांची पद्धत काय आहे नागासाधू बनण्याची. 144वा कुंभमेळावा आहे जो प्रयागराजमध्ये आता चालू झालेला आहे संक्रांतीपासून. आणि हा कुंभमेळावा एक महिना चालत असतो. तर याची 4 ठिकाणं आहेत. आणि कुंभमेळावा कुठे कुठे होतो, तर जेव्हा समुद्रमंथन झालं त्यावेळी 4 थेंब त्या अमृताचे पडलेले होते. तर हरिद्वार, प्रयागराज, MP मध्ये आणि महाराष्ट्रामध्ये नाशिक येथे. तर या 4 ठिकाणी कुंभमेळा होत. पिंडदान करतात तेव्हाच ते नागासाधू बनतात, म्हणजे बागवरी होतात ते. आणि याच्यानंतर मग ते भगवती लावतात. आता भगवती म्हणजे काय, तर ते दुधामध्ये बनवली जाते आणि नंतर मग ते लावतात भगवती. काही मुलं घरातून पळून गेलेली असतात किंवा काही आई वडील आहेत ते त्यांना साधू बनवतात. तर अशा मुलांना 12 वर्षापर्यंत म्हणजे त्यांचं बालपणच असतं, तर नागासाधू बनवू शकत नाहीत त्यांना. आणि 12 वर्षानंतर त्यांचं पहिलं पिंडदान केलं जातं. पिंडदान म्हणजे त्यांचा काहीच संपर्क राहत नाही, जे नातेवाईक आहे त्यांच्याबरोबर काहीच संपर्क राहत नाही, त्यामुळे त्यांचं पिंडदान केलं जातं. आणि नागासाधूंचं एक वैशिष्ट्य आहे की ते कपडे घालू शकत नाहीत. आणि जेव्हा 12 वर्षानंतर त्यांचं पिंडदान केलं जातं मुलांचं, म्हणजे नागासाधू बनतात, तर त्यावेळी त्यांची इच्छा जागू नये म्हणून झटका दिला जातो. नागासाधू बनल्यानंतर ते धुनीमध्ये, म्हणजे धून जी ज्योत पेटलेली असते धुरामध्ये, त्यांच्या इच्छा आहेत त्या त्यांचं विसर्जन केलं जातं. 12 वर्षानंतर त्या मुलांचं जे पिंडदान केलं जातं म्हणजेच अंतिम संस्कार केले जातात आणि त्यांचा त्यांच्या कुटुंबाशी कसलाही संबंध राहत नाही. नागसाधू बनल्यानंतर मग ते कपडे पण घालू शकत नाही आणि त्यांची महाराजांची गुरुकृपा म्हणून त्यांना थंडी पण लागत नाही असं म्हणतात ते. पिंडदान केल्यानंतर ते बागवरी होतात आणि मग ते भगवती लावतात. भगवती म्हणजे कसं, गाईच्या दुधाने भगवती बनवतात आणि ते पूर्णपणे गाळून घेतात आणि नंतर मग पूर्ण शरीरावरती लावलं जाते, त्याला भगवती म्हणतात.
आता बोलता बोलता मोदक पण बनवून झालेले आहेत. छोटे छोटे मी बटाटे वडे बनवते. जी लोक नागा साधू बनतात परंतु ते कपडे घालतात तर ते भगवती लावू शकत नाहीत. नागासाधू बनल्यानंतर जी धुनी पेटवली जाते त्याच्यामध्ये त्यांच्या इच्छा टाकल्या जातात, म्हणजे कुठलीच त्यांची इच्छा होत नाही. म्हणजेच अंतिम संस्कार केलं किंवा पिंडदान केलं असंच म्हणतात ते. आणि ते मग कुठल्या मंदिरामध्ये जाऊ शकत नाहीत, म्हणजे कुठल्या मंदिरात जाण्यासाठी लायक राहत नाहीत असं म्हणतात, किंवा ते कुठल्या मंदिरामध्ये पूजा पण करू शकत नाहीत. कुंभमेळा संपल्यानंतर हे नागासाधू कुठे जातात, काय होतात ते कुठेच दिसत नाहीत. फक्त 12 वर्षानंतर जेव्हा कुंभमेळा येतो त्याच वेळेला ते दिसतात. बाकी ठिकाणी ते कुठेतरी तपश्चर्या करत असतात. बोलता बोलता मोदक पण तळून झाले आणि मेथीची भाजी झालेली आहे. आता हे वडे तळून घेते मी, तोपर्यंत इकडे डाळ भात पण झालेला आहे. कुंभमेळा किती वर्षांनी येतो? तर 12 वर्षांनी येतो. आणि यंदाचा कुंभमेळावा हा 144वा आहे. तो कोणकोणत्या ठिकाणी घेतला जातो आणि त्याला कुंभमेळा असं नाव का पडलं? तर सागर मंथनाच्या वेळी ज्या कलशामध्ये सागर मंथन केलेलं होतं तर त्या कलशावरून याला कुंभमेळा असं नाव पडलेलं आहे. तर हा कुंभमेळावा 12 वर्षांनी एकदा होतो आणि कुठे आहे तर MP मध्ये उज्जैनला होतो आणि हरिद्वार, प्रयागराज आणि नाशिकमध्ये अशा 4 ठिकाणी होतो. तर त्याच्यामध्ये नागासाधू म्हणजे काय आणि नागासाधू कोणाला म्हणतात? जे साधू कपडे घालतात त्यांना नागासाधू म्हणतात का? तर नाही म्हणत. आणि नागासाधू कधी बनले जातात? तर नागासाधू मुलं 12 वर्षाची झाल्यानंतर जणू काही त्यांचे अंतिम संस्कार केले जातात, म्हणजे पिंडदान केलं जातं आणि त्याच्यानंतरच मग ते नागासाधू बनले जातात. थोडीफार माहिती होती मला कुंभमेळ्याविषयी, ती मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न केला.